योग साधनेच्या अगोदर लाईफस्टाईल आमची थोडी चिडचिडी, माझी तर चिडचिडी होतीच, पण त्याच्यानंतर योग साधना मी करायला लागले दररोज, तर मा नियमित, तर मग माझ्या लाईफस्टाईलमध्ये मला बदल जाणवला. आधी मला चष्मा होता, मग हळूहळू माझा चष्मा नाहीसा झाला. त्याच्यानंतर माझे काही विकार होते तर विकार नाहीसे झाले. हरिओम. मी अश्विनी मुकेश खरे, मी योग शिक्षिका आहे. आमचे योग वर्ग पिंपळगाव बसवंतमध्ये चालतात. माझं शिक शिक्षण बारावीपर्यंत नाशिकमध्ये झालेलं आहे, के जे मेहता कॉलेजला. आमची आम्ही फुई म्हणजे मामा फुईचे असल्यामुळे आमचे लग्नाच्या अगोदरच आम्हाला कळालं की आमचं लग्न ठरणार आहे. मग माझ्या मिस्टरांनी सांगितलं का मी ह्या योग क्षेत्रामध्ये आहे तर तुलाही या क्षेत्रामध्ये यावं लागेल. मग आम्ही तेव्हापासून नियमित योग साधना करायला लागलो. त्याच्यानंतर योग लग्न झाल्यानंतर दोन हजार वीसमध्ये आमचं लग्न झालं. त्याच्यानंतर आम्ही मग नियमित आमची योग साधना चालू राहिली. आम्ही आम्हाला आम्ही झोपडपट्टीत राहायचो. झोपडपट्टीमध्ये आम्हाला आमचे परिसर योग साधनेसाठी चांगले वाटत नव्हते. त्याच्यामुळे आम्ही के जे जनता शाळा, पिंपळगावची जनता शाळा आहे, तिथे आम्ही ग्राउंडवरती नियमित योग साधना करायचो. दर रोज आम्ही एक तास आम्ही स्वतःसाठी द्यायचो. शनिवारच्या दिवशी आम्ही योग वर्ग घेत असायचो, तिथे शाळेमध्ये सेवा देत असायचो. झोपडपट्टीत राहत होतो आम्ही, त्यावेळेस आम्हाला अडचणी भरपूर आल्या, कारण आम्ही झोपडपट्टीत राहतो तर जे आमचे साधक राहायचे ते आम्हाला विचारते तुम्ही कुठे राहता, तर मेन मग आम्हाला विचारायचे झोपडपट्टीत राहतो तर थोडे त्यांच्यावरती हावभाव तर यायचेच. नियमित निरोगी राहण्यासाठीच, आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी, मानसिक थकवा, ताणतणाव नाहीसा करण्यासाठी आपल्याला योग साधना करावी. त्याच्यानंतर आपल्या आरोग्यामध्ये आता आपल्याला भरपूर विकार आहेत शरीराला, डायबिटीज, त्याच्यानंतर बी बीपी, विविध विकार आहेत, आपले हृदयाचे विकार आहेत, तर ते नाहीसे होऊ नये यासाठी आपण योग साधना करावी. त्याच्यानंतर आपलं मानसिक तणाव, मायग्रेनचा त्रास तो भरपूर प्रमाणात महिलांमध्ये जाणवतो, तर मायग्रेनचा त्रास कमी व्हावा त्याच्यासाठी आपण योग साधना करावी. योग साधनेच्या अगोदर आमच्या लग्नाच्या अगोदर आमचं शिक्षण आम्ही नाशिकमध्ये केलेलं आहे. मूळ गाव आमचं रायपूर आहे, रायपूर भडाणे. आणि आमचं वडील जे कामानिमित्त नाशिकला गेले, ते घंटागाडीवर ड्रायव्हर आहेत. तर मग शिक्षण माझं नाशिकमध्ये पहिली ते बारावीपर्यंत के जे मेहतामध्ये झालेलं आहे. योग साधनेच्या अगोदर लाईफस्टाईल आमची थोडी चिडचिडी, माझी तर चिडचिडी होतीच, पण त्याच्यानंतर योग साधना मी करायला लागले दररोज, तर मा नियमित, तर मग माझ्या लाईफस्टाईलमध्ये मला बदल जाणवला. आधी मला चष्मा होता, मग हळूहळू माझा चष्मा नाहीसा झाला. त्याच्यानंतर माझे काही विकार होते तर विकार नाहीसे झाले.
आपले ते तीन कप असतात शरीरामध्ये, तीन दोष असतात, त्रिदोष, वात, पित्त, कफ, ते संतुलित येतात योग साधनेने. मला या योग क्षेत्रामध्ये भरपूर जणांनी सपोर्ट केला, तसे माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या सासरच्यांनी. सासरच्यांनी सपोर्ट असा केला का मला ड्रेसविषयी, मला कशाच विषयी त्यांनी अडवलं नाही, कुठे जाण्याविषयी अडवलं नाही. आणि माझ्या मिस्टरांनी आम्हाला तर लग्नाच्या अगोदर त्यांनी सांगून दिलं होतं का तुला योग साधनेत यावाच लागणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी माझं पुढील शिक्षण हे योगामध्ये चालू ठेवलं. आणि भारतीय आपल्या भारतामध्ये गुरु शिष्य परंपरा आहे, म्हणजे आता आमचं नातं त्याच याच्यात येतं का गुरु शिष्य परंपरा, म्हणजे त्यांनी मला शिकवलं म्हणून मी पुढे या क्षेत्रात आहे. ह्या नवरात्रामध्ये महिलांनी मी हा आवाहन करणार आहे का तुम्ही योग शिका, योग जगा आणि योग शिका, योग जगा. जीवन खूप सुंदर आहे. तुम्ही सर्व जिम, त्याच्यानंतर फिटनेस, झुंबा हे तर तुम्ही करतातच, पण याच्यामध्ये आपली एनर्जी जात असते. हे चांगले आहे पण एनर्जी आपली जात असते आणि योगाने आपली एनर्जी टिकून राहते. सकाळीच तुम्ही जर नियमित योग वर्ग एक तासासाठी नियमित योग केला तर तुमचं जे सकाळची एनर्जी असते, चेहऱ्यावरचे हावभाव असतात, ते रात्रपर्यंत असतात. त्याच्यानंतर आपले निरोगी जीवन जगण्यासाठी खूप चांगलं. आता हल्लीच्या जीवनात, धावपळीच्या जीवनात मानसिक ताणतणाव तो वाढत आहे स्त्रियांमध्ये, तो त्रा ताणतणाव हळूहळू कमी व्हावा यासाठी आपण योग केला पाहिजे. महिलांना हा आवाहन करेल का आता हल्लीच्या जीवनामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये मायग्रेनचा त्रास, मानसिक तणाव, त्याच्यानंतर आपले शारीरिक, आपण गोळ्या औषधं घेतो पण ते गोळ्या औषधाने मुळीच आजार पूर्ण बरा होत नाही, फक्त त्याची जेवढी पॉवर असते तेवढंच तात्पुरतं ते बरं वाटतं, पण जेव्हा त्याचा आपले पॉवर संपली का पुन्हा तो त्रास सुरू होतो. तर आपण काय करायचं का दररोज नियमित योग साधना केली तर आपल्या मनावरती परिणाम चांगला त्याचा इफेक्ट जाणवतो. मग इफेक्ट जाणवल्यानंतर आपले वाईट विचार येते नाही. अजून मला हे सांगायचं, त्याच्यानंतरून आता हल्लीच्या जीवनामध्ये पिंपळगावामध्ये पाच सहा असे पेशंट जाणवले का त्यांना मायग्रेनचा त्रास आहे, त्यांनी दूर होण्यासाठी तुम्ही योग करावे असं आम्हाला वाटते. त्याच्यानंतर योग हे मनाचं शास्त्र आहे. मला शेवटचा सगळ्यांना संदेश द्यायचा आहे का योग शिका, योग जगा आणि योग जीवन खूप सुंदर आहे.